नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. पूर्वीची होणारी लग्न आणि आत्ताची असणारी लग्न यामधील फरक काय आहे, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आपल्याला विनंती आहे, माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. पूर्वीच्या आणि आत्ताच्या लग्नांमधला नेमका फरक काय आहे तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. पहिला, सोपेपणा आणि दिखावा. होय, पूर्वीची लग्न ही घरच्या अंगणात, गावात किंवा मंदिराच्या समोर किंवा मंदिरात अत्यंत कमीत कमी खर्चात आणि पारंपरिक पद्धतीनं पार पडायचे. आणि आत्ताची लग्न तुम्ही आम्ही सर्वजण पाहतोय, भव्य मंडप, decoration, D J, photography, destination wedding, मंगल कार्यालयामध्ये शाही पद्धतीनं मोठ्या प्रमाणावर खर्च आणि दिखाव्याचं प्रमाण त्याहून अधिक प्रकारे आपल्याला दिसून येत आहे. दोन, पूर्वीची लग्नामध्ये आणि आत्ताच्या लग्नांमध्ये निमंत्रण पत्रिका होती आणि आता डिजिटल कार्ड्स आहेत. पूर्वी प्रत्येक नातेवाईकाला घरी जाऊन आमंत्रण दिलं जायचं. आज सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मच्याद्वारे व्हॉट्सॲप, फेसबुक, इन्स्टावर कार्ड पाठवून स्टेटस ठेवून लोकांना आमंत्रण दिलं जातं. तीन, पूर्वीची घरगुती जेवण आणि आत्ताचं केटरिंग आणि मॉकटेल्स. अर्थात पूर्वी वराडासाठी आई, आत्या, मामी, काकू स्वतः त्यावेळेस वराडासाठी स्वतः जेवण बनवत होते. गावातली लोक जेवण बनवण्यासाठी एकत्र यायचे आणि आज आपण पाहतोय त्यासाठी फुल केटरिंग, विविध प्रकारचे menu, soup, pizza, burger, mocktails अशा विविध प्रकारचे खाद्यपदार्थ आपल्याला आजच्या लग्नाच्या माध्यमातून पाहायला मिळतात. चार, पारंपरिक पोशाख वर्सेस ट्रेंडी पोशाख. पूर्वी नवरा धोतर सोवळं, नवरी नऊवारीत असायची. आज नवरा शेरवानी कोटात, नवरी लेहंगा गाऊनमध्ये आपल्याला आज पाहायला मिळते. पाच, photographer photographer versus cinema director. पूर्वी लग्न समारंभामध्ये एक क्वचित फोटोग्राफर फोटो काढायचा. आज पहा, प्री वेडिंगचं शूट नवीनच प्रकार येऊ घातलेला आहे. त्यासाठी ड्रोन, सिनेमॅटिक व्हिडिओ, जणू लग्न समारंभ हा चित्रपटच आज आपल्याला पाहायला मिळतोय. सहा, वऱ्हाडाचा आत्मीयपणा वर्सेस सेल्फी आणि स्टोरीज. पूर्वी सर्व वऱ्हाड, त्या गावातील सर्व व्यक्ती लग्न समारंभामध्ये आनंदाने सहभागी व्हायची. पूर्वी लोकांकडे घड्याळं नव्हती, परंतु वेळ सर्वांकडे होता आणि सर्वजण त्या लग्न समारंभाच्या कार्यात सहभागी व्हायचे, एकमेकांना मदत करायचे, एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण व्हायची आणि त्या लग्न समारंभाची असणारी सर्व कामे एकजुटीनं, नेक मनानं, एक दिलानं करत असल्याचं दिसून यायचं. आणि आज सर्वजण लग्न समारंभामध्ये आलेली जी वऱ्हाडी मंडळी आहे ते मोबाईल, एकमेकांचे फोटो काढण्यामध्ये, इन्स्टा स्टोरी पाहण्यामध्ये, ठेवण्यामध्ये, फिल्टर्समध्ये दंग झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. सात, लग्न म्हणजे सामाजिक बांधिलकी आणि आता काय आहे, सोशल मीडियाची शोभा आहे. पूर्वी लग्न म्हणजे दोन कुटुंबाचं एकत्र येणं, आज लग्नाआधी सोशल मीडियावर झळकतं आणि नंतर आता यूट्यूबवरती. बांधवांनो, पूर्वीची लग्न आणि आत्ताची असणारी लग्न एकूण काय तर काळ बदलला आहे, हे तुम्हा आम्हाला आता मान्य करावं लागेल. पद्धती देखील आता लग्न समारंभाच्या बदलत चाललेल्या आहेत, पण प्रेम, आपुलकी, एकमेकांची असणारी साथ हीच खरी तर लग्नाची शिदोरी आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेतलं पाहिजे. आणि बांधवांनो, ती टिकलीच पाहिजे. जाता जाता मी आपल्याला या निमित्तानं एक माझा स्वतःचा असणारा विचार मी या ठिकाणी सांगेन की आता आपण पाहतोय नातं यूज आणि थ्रो अशा पद्धतीचं नातं आज आपल्याला पाहायला मिळतंय. कारण माणूस जेव्हा पत्रा पत्रावळीवरती जेवत होता तेव्हा तो पाहुण्यांना पाहूनच फुलून जायचा. पाहुण्यांच्या स्वागतासाठी कुटुंबासह अंगणातल्या वेलीही अगदी फुलून जायच्या. काळ बदलला आहे. आता माणूस मातीच्या भांड्यात जेवण करू लागला, सोबतच तो नात्यांना मंडळी मातीसारखे जपू लागला आहे. काळ बदलला आहे आणि माणसानं त्यानंतर आता पितळेची भांडी वापरायला सुरुवात केली. तो दर सहा महिन्यांनी नात्यांना कलई करू लागला आहे. त्यानंतर पुन्हा काळ बदलला, माणसाला काचेची भांडी आवडू लागली. एखादा छोटासा असणारा धक्का किंवा ओरखडा सुद्धा ओढला तर तो आता नात्यांना सहन होत नाही. पुन्हा आता काळ बदलला आहे. आता काळ आलाय तो म्हणजे जेवणाचं ताटही आता प्लॅस्टिकचं आहे, थर्मोकॉलचं आहे आणि सगळे जणू त्याच्यासारखे यूज आणि थ्रो होऊ लागले आहेत. हे खरं आहे ना? आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.